रोज कुठल्याही मार्गाने घरात पैसे येतील. फक्त हे 10 उपाय दररोज करा. पैशाशिवाय आपल्या आयुष्याचं पानही हलत नाही. आजकाल ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच मान आहे. पैशाशिवाय जीवन जगणं शक्य नाही. पण काही वेळा खूप कष्ट करून देखील, प्रयत्न करूनही हवं तसं यश मिळत नाही. घरात पैसा टिकत नाही, संपत्ती वाढत नाही. सतत काही ना काही अशा अडचणी येतात ज्यामध्ये पैसा चोतावा लागतो. आपल्याला एकच प्रश्न पडतो की एक जात नाही तोवर दुसऱ्या अडचणी निर्माण का होत असतील? तर ज्योतिषशास्त्रानुसार काही वेळा आपल्या घरात नकारात्मक शक्तीचा वास असतो. देव आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद नसतो. त्यामुळे शारीरिक, मानसिक, कौटुंबिक आणि आर्थिक समस्या एकामागून एक येत असतात. कुठलीच कामं पूर्ण होत नाहीत आणि मानसिक ताणतणाव देखील सतत निर्माण होतो. अशा वेळेस घरात लक्ष्मी टिकून राहावी यासाठी वास्तुशास्त्रानुसार या काही उपायांचा अवलंब केल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा आशीर्वाद मिळतो. त्यासाठीच रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत ज्यामुळे लक्ष्मी कायम आपल्या घरात नांदेल, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नंबर 1, कोणत्याही शुभकार्यामध्ये कापूरला अतिशय महत्त्व आहे. वास्तुशास्त्र सांगते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. म्हणूनच आठवड्यातून एक वेळेस किंवा दर पौर्णिमेला कापूर घरात अवश्य जाळावा. असे केल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियमच असा आहे, जे आपण दुसऱ्याला देतो तेच आपल्याला दुप्पट होऊन मिळते. म्हणून संपत्ती आणि अन्नाला धरून जर आपण राहिलो तर ते निश्चितपणे वाढते. सर्वात श्रेष्ठ दान जर कोणते असेल तर ते अन्नदान आहे. त्यामुळे अन्नदान केल्याने आपल्या घरातील अन्नाचे भांडार देखील नेहमी भरभरून राहते. त्यामुळे आपल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. 2, रोज सकाळ संध्याकाळ घराच्या उंबरठ्यावर तुळसला दिवा लावलाच पाहिजे. आपण देवासमोर दिवा लावतो पण तेवढेच पुरेसे नाही. आपल्या घरात लक्ष्मी संध्याकाळच्या वेळेस येते. त्यामुळे उंबरठ्याला स्वच्छ करून रांगोळी काढून रोज दिवा लावावा. तसेच संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा जरूर टाका.
जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला देखील लावू शकता. असे केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. माता लक्ष्मी प्रसन्न राहते, कारण धनाची देवी म्हणून माता लक्ष्मीला मानले जाते. ज्या घरात माता लक्ष्मीचा आदर होतो, पूजा होते, त्या घरात लक्ष्मी सतत नांदते. 3. रोज सकाळी आपल्या घरातील पैशांची पूजा करावी. धूप दिवा ओवाळावा आणि नमस्कार करून सांगावे, हे माता लक्ष्मी, सदैव आमच्या सोबत राहा, तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे. नित्यनियमाने हे केल्यास आपल्या घरात धन टिकू लागते. 4. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय असते, त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न असावे. ज्याप्रमाणे आपल्याला घाण सहन होत नाही, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला देखील कसे काय सहन होईल. ज्या घरात नेहमी स्वच्छता असते, घरातील वातावरण अतिशय प्रसन्न असतं, त्या घरात माता लक्ष्मीचा वास सदैव असतो आणि अशा घरात पैसे टिकून राहतात, घरात बरकत येते. नंबर 5. तुमच्या घरात जर कोणाला पितृदोष लागलेला असेल तर सर्वात आधी विधिवत पितृदोष काढून टाकावा. जोपर्यंत आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळत नाही तोपर्यंत ते आपल्याला शांतता लागू देत नाहीत. सतत कोणीही आजारी पडत राहतं, घरात सुख राहत नाही. म्हणून सर्वात आधी पितरांच्या आत्म्याला शांती द्यावी. आपोआपच आपल्या घरातील सर्व दुःख, आजारपण, संकट दूर होतात. 6. जेव्हाही तुम्ही घरात चपाती किंवा भाकरी बनवतात त्यावेळेस पहिली चपाती भाकरी गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालावी. यामुळे आपल्याला पुण्य लाभते आणि गोमातेचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी सदैव असतो. ज्यावेळेस आपण घरात चपाती बनवतो तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडावे. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. पक्ष्यांना दररोज दाणे खायला टाकावे, तसेच पाणी देखील ठेवावे. हे देखील खूप पुण्याचं काम आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील दोष देखील दूर होतात आणि जीवनामध्ये प्रगती होते, तसेच सुख समृद्धी देखील येते. 7. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर झाडू मारू नये. अशी मान्यता आहे की सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे लक्ष्मीचा वास राहत नाही, बरकत होत नाही. त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर घरातील केरकचरा देखील बाहेर टाकू नये. सूर्यास्ताआधीच ही सर्व कामे करून घ्यावीत, नाहीतर दुसऱ्या दिवशी सकाळी करावीत. 8.
रात्रीच्या वेळेस जेवणाची उष्टी भांडी कधीही पडू देऊ नका. असे म्हटले जाते, रात्रीच्या वेळेस माता लक्ष्मी घरात येते. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी भांडे, किचन, घर स्वच्छ आवरावे. तसेच जेवताना अन्न उष्टे पाडू नये किंवा खाली सांडू नये. यामुळे अन्नाचा अपमान होतो आणि जो अन्नाचा अपमान करतो अन्न देखील त्याला अन्न अन्न करायला लावते. अन्नाची नेहमी कदर करा. जगात असे बरेच लोक आहेत त्यांना एक वेळचं देखील अन्न मिळत नाही. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला अन्नदेवता 3 वेळेचं आपलं पोट भरते. त्यामुळे जेवणापूर्वी नेहमी ताटाला नमस्कार करून देवाची प्रार्थना करूनच जेवायला सुरुवात करावी. तसेच हात धुतल्यानंतर देखील ताटाचा नमस्कार करावा आणि म्हणावे, हे अन्नदेवता, तू सदैव आमचे पोट भरते, त्याबद्दल आम्ही खूप कृतज्ञ आहोत. मनापासून जर आपण एखादी प्रार्थना केली तर ती प्रार्थना देव नक्कीच ऐकतो. तसेच अन्नदेवता देखील आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. जेवताना बोलू नये, रागावू नये, जेवणाला कधीच नावं ठेवू नये. आपल्याला आवडत नसेल तर थोडेच खावे, परंतु अन्नाचा अपमान करू नये. रात्रीच्या वेळी दही खाल्ल्याने लक्ष्मीचा अनादर होतो अशी भावना आहे. ज्यांना समृद्धी हवी असते त्यांनी रात्रीच्या जेवणात दहीचे सेवन करू नये. शक्य असल्यास जेवण पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच करावे. नंबर 9, शौचाहून आल्यानंतर कधीच पाय धुतल्याशिवाय घरात जाऊ नये. पाय न धुता आपण जर घरात गेलो तर आपले घर अपवित्र होते, घराचे पावित्र्य कमी होते. आपण मंदिरात बिना पाय धुता कधीच जात नाही. तसेच आपले घर देखील एक मंदिर आहे. त्यामुळे घरात देखील व्यवस्थित हात पाय स्वच्छ धुवूनच जावे. त्यामुळे घराचे पावित्र्य टिकून राहते. जे घर पवित्र असते त्या घरात देवी देवतांचा सदैव वास असतो. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.